मंडळी, भारतीय फिल्म इंडस्ट्रीतला एक प्रसिद्ध लेखक मनोज मुंतशीर हा अनेकदा त्याचे विचार उघडपणे मांडण्यासाठी ओळखला जातो. तो कधीही आपले मत उघडपणे व्यक्त करण्यास मागे पुढे पाहत नाही. अलीकडेच त्याने छावा सिनेमावरून सुरू असलेल्या वादाबद्दलही बऱ्याच गोष्टी सांगितल्या. मनोजने त्याच्या ट्विटरवर छावामध्ये औरंगजेबाबद्दल सुरू असलेल्या वादावर भाष्य केले आहे. छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून अनेक लोक इतिहासाबद्दल बोलतायत. काही छत्रपतीबद्दल बोलले तर काहींनी चित्रपटातील दाखवलेला इतिहास खोटा आहे असं बोलले. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता Inside Story मराठीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. मंडळी, अभिनेता विकी कौशल स्टारर छावा सिनेमाने बॉक्स ऑफिसवर तुफान कामगिरी केली. सिनेमात विकी कौशल याने छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारली आहे. एकीकडे सिनेमा बॉक्स ऑफिसवर बक्कळ कमाई करतोय तर दुसरीकडे सिनेमावरून अनेक वाद देखील निर्माण होत आहेत. सध्या महाराष्ट्रात असलेल्या औरंगजेबाच्या कबरीवर वाद सुरू आहे. वाद सुरू असताना प्रसिद्ध लेखक मनोज मुंतशीर याने मोठं वक्तव्य केलं आहे. औरंगजेबाच्या कबरीवर शौचालय बांधा आणि हिंदुस्थान आमच्या बापाचा होता आणि राहील. लेखकाने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केली आहे. महाराष्ट्रात सध्या औरंगजेबाची कबर तोडण्यात यावी यावरून अनेक वाद होत आहे. औरंगजेबाची कबर तोडावी अशी अनेकांची मागणी आहे. मला असं बिलकुल वाटत नाही, पण ती कबर काढून टाकावी. जेव्हा आपण हिंदू राम जन्मभूमीवर श्रीरामांचं मंदिर बांधत होतो तेव्हा काही लोक आपल्याला ज्ञान देत होते की देव प्रत्येक कणात आहे, मग मंदिर बांधण्याची काय गरज आहे वगैरे, त्या जागेवर शाळा, रुग्णालय बांधा असं अनेक जण म्हणाले. मनोज पुढे म्हणाले की औरंगजेबाची कबर काढून टाकण्याची गरज नाहीये, तर त्यावर शौचालय बांधा अशी माझी मागणी आहे. आपण सनातनी आहोत, आपण त्या खुन्याला किमान किमान युरिया आणि मीठ दान करू शकतो. आणि जे म्हणतात नाही भारत कोणाच्या बापाचा नाही, तर मला सांगायला आवडेल की हिंदुस्थान आमचा होता आणि राहील. सध्या अभिनेत्याची पोस्ट सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. मनोज मुंतशीर यांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. चाहते देखील मनोज यांच्या व्हिडिओवर कमेंट करतायत. मनोज कायम वादग्रस्त प्रकरणावर स्वतःचं परखड मत मांडत असतात. सोशल मीडियावर देखील मनोज कायम सक्रिय असतात. या व्हिडिओवर जे धर्मनिरपेक्ष लोक किसी के बाप का हिंदुस्तान थोडी है अशा कमेंट्स करणारे आहेत, त्यांना मी अतिशय नम्रतेने सांगतो की नसों में सूर्यवंशी स्वाभिमान था और है, सनातन से ही भगवा आसमान था और है, शिवाजी और राणा को पिता कहते हैं हम अपना, हमारे बाप का हिंदुस्तान था और है, असं मनोज मुंतशीर म्हणाले. औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी होतीये त्याबद्दल आपल्यालाही असं वाटत असल्याचं फडणवीस म्हणाले. आम्हालाही प्रत्येकाला असंच वाटतं, फक्त काही गोष्टी कायद्याने ठरवाव्या लागतात.
कारण ती कबर संरक्षित आहे. काँग्रेसच्या काळात त्या कबरीला ए एस आयचं संरक्षण मिळालेलं आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर पासून पूर्वीचं औरंगाबाद पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या खुलताबाद शहरात औरंगजेबाची कबर आहे. खुलताबादमध्ये ज्या गेटमधून आत प्रवेश होतो त्याला नगारखाना असं म्हणतात. नगारखान्यातून आत गेलं की थोड्याच अंतरावर उजवीकडे औरंगजेबाची मजार असल्याचं दिसून येतं. इथं आत प्रवेश करण्यापूर्वी हे एक राष्ट्रीय स्मारक असल्याचं भारतीय पुरातत्व खात्यानं लावलेलं बोर्ड दिसून येतं. मनोजने आवाज उठवण्याची ही पहिलीच वेळ नाही. दहा फेब्रुवारी रोजी मनोज मुंतशीरने आपली चिंता व्यक्त करण्यासाठी एक्सचा वापर केला होता. त्याने रणवीर अलाहाबादिया प्रकरणावरही भाष्य केलं, ज्यामध्ये रणवीरच्या अश्लील कमेंटची चर्चा झाली. आपली निराशा व्यक्त करताना त्याने लिहिलं होतं की हा विनोदाचा स्तर आहे ज्याने मानवतेला अधोगती दिली आहे. कोविडपेक्षाही धोकादायक विषाणू आपल्या मोबाईल फोनमध्ये शिरले आहेत. या पिशाच्यांनी, या विकृत लोकांनी आपल्या भावी पिढ्यांना मूल्यांपासून वंचित ठेवण्याची शपथ घेतली आहे. या सगळ्यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा Inside Story मराठी. नमस्कार.